श्री नवनाथ कथासार अध्याय 30. श्री गणेशाय नमः. गिरनार पर्वतावर 3 दिवस वास्तव्य करून गोरक्षांनी दत्तप्रभूंकडे गर्भगिरीवर जाण्याची आज्ञा मागितली. तेव्हा त्यांना निरोप देताना श्री गुरूंनी पुढे सवड मिळाली की मच्छिंद्रनाथांना माझ्या भेटीस घेऊन या असे सांगितले. ते मान्य करून ते मार्गस्थ झाले. गोरक्ष निघून गेल्यावर श्री दत्तप्रभूंनी भर्तरींना नाथपंथींची दीक्षा दिली. आपला वरदहस्त त्यांच्या मस्तकावर ठेवून त्यांना चिरंजीव केले. त्यांना अनेक कला, विद्या व शास्त्रे शिकवली. शास्त्रांबरोबरच वाताकर्षणादी समस्त अस्त्रांचे ज्ञान दिले. शाबरी विद्येत निष्णात केले. त्यानंतर त्यांना नागाश्वस्थाकडे पाठवले. त्यांनीही तेथे जाऊन त्यावरील सर्व दैवते परिक्रम प्रसन्न करून घेतली. ती कार्यसिद्धी झाल्यावर श्री दत्तप्रभूंनी त्यांना बद्रिकाश्रमास तपश्चर्येस बसवले आणि आपल्या मूळ स्थानी परतले. चौरंगीचे पूर्ववृत्त. इकडे गोरक्ष गर्भगिरीवर आले. त्यांनी मच्छिंद्रनाथांना वंदन करून आपल्या प्रवासाचा वृत्तांत कथन केला व दत्तात्रेयांचा निरोप सांगितला. त्यांच्या मनातही श्रीगुरूंना भेटण्याची इच्छा होती, म्हणून त्यांनी काही दिवसांनी ते गुरु शिष्य गिरनारकडे निघाले. प्रवासात विदर्भ देशातून जात असताना ते कौंडण्यपुरात आले. तेथे भिक्षा मागत असताना ते एका चौकात आले. त्या ठिकाणी एक राजबिंडा तरुण हातपाय तोडलेल्या अवस्थेत वेदनांनी तडफडत बसलेला दिसला. त्यांनी त्याच्याविषयी विचारणा केली असता लोकांनी हे राजा शशांगराचे पुत्र कृष्णांगर असून त्याच्या संतापलेल्या पित्यानेच हे भयंकर कृत्य केले आहे असे सांगितले. त्यांचा पूर्ववृत्तांत असा आहे. शशांगराचा बरीच वर्षे मूलबाळ नव्हते, म्हणून त्याला कशात रस वाटत नव्हते. त्याची पत्नी मंदाकिनी मोठ्या धीराची स्त्री होती. आपल्या पतीला निराशेच्या गर्तेतून बाहेर काढण्यासाठी ती सतत प्रयत्न करत असे. ती त्याला प्रेमाने समजवायची, तुम्ही संततीची चिंता सोडून द्या, दुसऱ्या कार्यात मन रमवा असे सांगायची, पण त्याचे समाधान होत नव्हते. त्याचा पुत्रप्राप्तीचा ध्यास वाढतच होता. एके दिवशी खूप उदास वाटू लागले. तेव्हा श्री भगवान शंकराची तीव्र आराधना करून काही साध्य होते का पाहावे असा विचार करून त्याने आपला राज्यकारभार मंत्र्याकडे दिला आणि सपत्नीक रामेश्वराकडे निघाला. प्रवास करत तो कृष्ण तुंगभद्रा यांच्या संगमावर आला. तेथील मुक्कामी भगवान शंकरांनी त्याला स्वप्नदृष्टांत दिला. म्हणाले, राजा, तुझी चिंता मी जाणतो. तुला येथेच पुत्रप्राप्ती होईल. या संगमावर मी पार्वतीसह वास्तव्य करीत आहे. तू येथेच राहून आमची नित्यपूजा कर. त्या उपासनेने तुझ्या सर्व इच्छा पूर्ण होतील. त्या स्वप्नाने त्याला दिलासा मिळाला. दुसऱ्या दिवशी सकाळी तो संगमावर गेला. तेथे काळजीपूर्वक शोध घेतला तेव्हा मित्रडोहात एक जुनाट शिवलिंग सापडले.
त्याने त्याची प्राणप्रतिष्ठा केली. त्याच्या सेवेसाठी पुजाऱ्याची नेमणूक केली आणि शिवजीची सेवा करत तो स्वतःही तेथेच राहिला. लोक त्या स्थानाला संगमेश्वर म्हणू लागले. हळूहळू त्या स्थानाची महती वाढू लागली, तशी भाविकांची गर्दीही वाढू लागली. त्या संगमावर जवळजवळ भद्रसंगम गावी मित्रचर्या व शरयू नामक दाम्पत्य राहत होते. त्यांनाही मुलबाळ नव्हते, म्हणून संतती प्राप्तीसाठी ते उभयंता संगमेश्वराची आराधना करू लागले. अशा प्रकारे शशांक राजा व मित्रचर्या विप्र शिवाराधनेत कालक्रमण करत असताना कैलासावर एक विलक्षण प्रकार घडला. एके दिवशी भगवान शंकर आपल्या दिव्य सभेत सभागण बसले असताना उपस्थितांचे मनोरंजन करण्यासाठी त्यांनी सुलोचना अप्सरेचा पाचारण केले. येथे नृत्य करत असताना शिवजींचे अनुपम रूप पाहून ती मोहित झाली. ती त्यांच्या मनात त्यांच्याशी अंगसंग करावा अशी प्रखर कामवासना उद्भवली. त्या विचारकल्लोळामुळे तिच्याकडून सारख्या चुका होऊ लागल्या. तालासुरांचा व नृत्यमुद्रांचा समन्वय बिघडला. तेव्हा तिची अस्वस्थता जाणून शिवजींनी तिला थांबवले. म्हणाले, सुलोचने, भरसभेत इतरांचे रंजन करताना तू मनाने भ्रष्ट झालीस, म्हणून भूलोकात जाशील तेव्हा कृष्णा तुंगभद्रेच्या संगमाजवळील भद्रसंगम गावी मित्रचर्या व शरयू या दाम्पत्याच्या पोटी कन्यारूपाने जन्माला घेशील. तो शाप ऐकून आपण स्वर्गाच्युत होणार म्हणून तिला अतिशय दुःख झाले. तिने त्याची स्तुती केली आणि घडलेल्या प्रमादाबद्दल क्षमा मागून उपशाप द्या अशी विनंती केली. तेव्हा ते म्हणाले, तू माझी भक्ती कर, त्यावेळी मी स्वतः प्रकट होऊन तुला स्पर्श करीन. त्या स्पर्शाने शापमुक्त होऊन तू पुन्हा स्वर्गात येशील. उपशाप मिळताच सुलोचनेने भूलोकी येऊन शरयूच्या उदरात प्रवेश केला. यथावकाश प्रसूत होऊन तिने एका कन्येला जन्म दिला. तिचे नाव कदंबा. ती अतिशय सुंदर होती. ती 12 वर्षाची झाल्यानंतर मित्रचर्याने तिच्यासाठी अनुरूप वर शोधण्यास प्रारंभ केला. तसे पाहता ती स्वतःच्याच विवाहाविषयी फारशी उत्सुक नव्हती. ती नित्यनेमाने शिवोपासना करत असे आणि शिवस्मरणाशिवाय तिला दुसरे काहीच रुचत नसे. एके दिवशी ती एकटीच संगमेश्वराच्या दर्शनास गेली असता भगवान रुद्र तिच्यासाठी स्वतः प्रगट झाले. त्यांना पाहून ती चकित झाली, पण तिला पाहून ते मात्र कामविव्हळ झाले आणि तिला धरण्यासाठी पुढे सरसावले. त्यामुळे ती फारच भयभीत झाली. तिने तेथून पळ काढला. तेव्हा तेही तिच्यामागे धावत काही अंतरावर त्यांनी तिला गाठले आणि तिचा हात धरला. या स्पर्शाने तिच्या रूपातील सुलोचना शापमुक्त होऊन स्वर्गलोकी निघून गेली. तिच्या जाण्याने त्याचा बेत फसला तरी वीर्यपात झालाच. ते अमोघ शिववीर्य कृष्णेच्या प्रवाहात पडले. इकडे नदीवर गेलेल्या शशांकराने स्नान झाल्यावर सूर्याला अर्घ्य देण्यासाठी कृष्णेचे पाणी आपल्या ओंजळीत घेतले, तेव्हा ते वीर्य त्याच्या हाती आले. त्यावेळी मानवी देहाचा स्पर्श होताच त्या वीर्यापासून त्याच्या ओंजळीत एक देदीप्यमान सुंदर बालक उत्पन्न झाले. त्या शिशूला पाहून त्याला मोठे आश्चर्य वाटले आणि पूर्वीच्या दृष्टांताची आठवण झाली. त्या समयी आपल्या सेवेवर प्रसन्न झालेल्या शिवप्रभूंनी हा अयोनिसंभव पुत्र प्रसाद रूपाने दिला म्हणून तो अत्यानंदाने डोलू लागला. त्याने त्या बाळाला मुक्कामी नेले. त्या मंदाकिनीकडे देऊन तिला सर्व हकीकत सांगितली. तेव्हा तिचाही आनंद गगनात मावेना. तिने त्या वात्सल्याने हृदयाशी धरले. तेव्हा तिच्या दिव्य स्पर्शाने तिला पान्हा फुटला. तिने त्याला दूध पाजले आणि कौतुकाने नाऊ माखू घातले. संगमेश्वराच्या कृपेने राजा व राणी कृतकृत्य झाली होती. कृष्णा नदीत सापडला म्हणून त्याचे नाव कृष्णांगर असे नामकरण केले आणि काही दिवसांनी त्याच्यासह कौंडिण्यपुरास परतले. मातापित्याच्या प्रेमळ छत्रछायेखाली कृष्णागर लहानाचे मोठे होऊ लागले. ते 12 वर्षाचे झाले तेव्हा शांगराने त्याच्याशी मुली पाहण्यास सुरुवात केली. त्याने सुलक्षणा कन्येच्या शोधार्थ आपली महत्त्वाची माणसे देशोदेशी धाडली. पण कृष्णागर इतके देखणे होते की त्याला साजेशी जोडीदारीण मिळणे कठीण होऊन बसले. त्यामुळे त्याचा विवाह लांबणीवर पडला. काही वर्षाने कसलेसे निमित्त होऊन राणी मंदाकिनी मरण पावली. तिच्या निधनाने राजाला खूप दुःख झाले. तथापि काही दिवसांनी तो सावरला आणि राजकारभारात लक्ष घालू लागला. वर्ष पूर्ण होताच त्याने तिचे श्राद्ध श्रद्धादी उत्तरकार्यही केले. मंदाकिनी गेल्यावर शशांगर उदास राहू लागला. त्याला एकटेपणाचे दुःख असह्य झाले. शेवटी अगदीच राहावेनासा म्हणून त्याने आपल्या मकरंद नावाच्या विश्वासू मंत्र्याला खाजगीत बोलावून घेतले व म्हणाला, कृष्णांगरासाठी पाहिलेल्या कोणत्या उपवर मुलीची पत्रिका माझ्या पत्रिकेशी जुळते का ते पहा. मला विवाह करायचा आहे. त्याच्या आज्ञेनुसार त्याने राजपुरोहितास बोलावून सर्व पत्रिका पाहिल्या. त्यात चित्रकूटाचा राजा भोजध्वज याची कन्या भुजावंती हिची पत्रिका उत्तम जुळली. मग उभयपक्षी बोलणी करून विवाह ठरला. पुढे एका शुभ मुहूर्तावर शशांगर व भुजावतीचे लग्न झाले. हा विवाह सोहळा चित्रकूटात धुमधडाक्यात संपन्न झाला. त्यावेळी भुजावती 13 वर्षाची तर कृष्णागर 17 वर्षाचे होते. शशांगर आपल्या दुसऱ्या पत्नीचे खूप कौतुक करत असे. तिचे सर्व लाड पुरवत असे. त्याने तिच्यासाठी एकांत स्थानी एक सुंदर महालही बांधला होता. आपल्याला एक सावत्र पुत्र आहे हे तिला ऐकून माहिती होते, पण तिने त्याला पाहिले नव्हते. पुढे काही महिन्यांनी शशांगर शिकारीला गेला असताना भुजावंती महालात एकटीच होती. सहजच तिचे लक्ष कृष्णांगराच्या महालाकडे गेले. त्यावेळी ते पतंग उडवण्यात दंग होते. त्यांचे देखणे रूप पाहून तिचे मन त्यांच्याकडे आकृष्ट झाले. विषय सुखाच्या लालसेने तिने आपल्या दासीला त्याला बोलावण्यास पाठवले. निरोप मिळताच त्यांनी आपला पतंग सेवकाकडे दिला आणि तिच्या महालाकडे निघाले. दासीने त्यांना हेतुपुरस्सर तिच्याशी शयनकक्षात नेले आणि ती निघून गेली. त्यांनी तिला नमस्कार केला व म्हणाले, तुम्ही मला कशासाठी बोलावले? पण त्याच्या बोलण्याकडे तिचे लक्ष नव्हते. ती त्याचे सौंदर्य डोळ्यात साठवून घेत होती आणि कामवासनेने प्रेरित होऊन त्यांना मिठीत घेण्यात आसुसली होती. त्यावेळी तिच्या दृष्टीस विखार पाहून ते चमकले. तेवढ्यात तिने एक कामुक कटाक्ष टाकून त्यांच्याकडे शरीरसुखाची मागणी केली. ते ऐकून त्यांना धक्काच बसला. पण त्यांनी अवस्थेत त्यांनी स्वतःला सावरले आणि कसलाही भीड न बाळगता तिची कानउघडणी केली आहे. तुम्ही माझी सावत्र माता आहात ना? मग हा पापी विचार तुमच्या मनात आलाच कसा? तुम्ही पशु आहात, अमंगल आहात, स्त्रीजातीला कलंक आहात. छे छे, काय हा अंधपात! आणि दुसऱ्या क्षणी ते तेथून निघून गेले. कृष्णागर गेल्यावर कामातुर भोजावंती एकदम भानावर आली. ते आपले सावत्र पुत्र आहेत हे तिला माहीत नव्हते. पण वस्तुस्थिती कळताच तिच्या पायाखालची वाळूच सरकली. या प्रकाराचा त्यांनी बोभाटा केल्यास मोठा अनर्थ होईल. राजा आपला तिरस्कार करेल आणि हलाहल करून मारेल. अशा अनेक कुशंकांनी तिचे मन अस्वस्थ झाले. ती घाबरली. ही दुष्कीर्ती टाळण्यासाठी आपण आत्मघात करून घ्यावा असे तिला विचार तिच्या मनात येऊ लागला. काही केला तिचे मन शांत होईना. तिने आपल्या दाशीला बोलावून सर्व प्रकार तिच्या कानावर घातला. अध्याय समाप्त. श्री गुरुदेव दत्त. नवनाथ.